नमस्कार, आज आपण या व्हिडिओमार्फत शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता मागणी व शेतात जाण्यासाठी रस्ता अधिकार या संदर्भात आपण आज या व्हिडिओमार्फत माहिती घेणार आहोत. अनेक प्रकारे आपण रस्ता मागणीसाठी अर्ज करू शकतो. सगळ्यात जास्त यूज करणारा पद्धत म्हणजे तहसीलदाराकडे अर्ज करणे. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 143 अंतर्गत तुम्ही रस्त्यासाठी अर्ज करू शकतात. अर्ज हा तहसीलदाराकडे करायचा आहे. तहसीलदाराकडे लेखी स्वरूपात अर्ज करावा लागेल. अर्जात तुमच्या जमिनीच्या तपशील, शेजारील शेतकऱ्यांचे नावे, पत्ते आणि रस्त्याची आवश्यकता याबद्दल माहिती द्यावी लागेल. कागदपत्रे: अर्जासोबत खालील कागदपत्रे जोडणे आवश्यक आहे. प्रथम जमिनीचा सातबारा उतारा, कच्चा नकाशा, शेजारी जमिनीचे शेतकऱ्यांचे नावे, पत्ते, न्यायालयीन वाद असल्यास संबंधित कागदपत्रे, अर्जाचा विषय. अर्जामध्ये शेतात येण्याजाण्यासाठी जमिनीच्या बांधावरून कायमस्वरूपी रस्ता मिळण्याबाबत विशेष नमूद करावा. या अर्जामध्ये प्रति तहसीलदार, तालुक्याचे नाव, जिल्ह्याचे नाव, शेतकऱ्यास जाण्यासाठी रस्ता मिळण्याबाबत अर्ज महोदय व गट क्रमांक, क्षेत्र, सातबारा उतारा क्रमांक, माझ्या शेता जमिनीत जाण्यासाठी रस्ता उपलब्ध नाही, शेजारीपाजारी शेतकऱ्यांचे नावे, पत्ते या सगळ्या गोष्टी त्या अर्जामध्ये नमूद कराव्या लागतात. तसेच सांगितलेले डॉक्युमेंट त्याद्वारे जोडले जातात त्या अर्जाला आणि तहसीलदार ऑफिसमध्ये जमा करावा लागतो. हा रस्ता मिळवण्याचा हक्क तात्पुरता नसतो, परंतु कायमस्वरूपी हक्क म्हणून दिला जातो, जो त्या व्यक्तीला जमिनीच्या वापरासाठी आवश्यक आहे. रस्त्याचा आकार, दिशा आणि रस्ता निर्माण करण्याच्या अटी सर्व गोष्टी महसूल अधिकारी ठरवतात. रस्त्यासाठी आकार, दिशा आणि रस्ता निर्माण करण्याच्या अटी तुम्ही अर्जामध्ये नमूद करू शकता, परंतु पूर्णतः अधिकार हा महसूल अधिकाऱ्याला असतो. हा अर्ज प्राप्त झाल्यानंतर तहसीलदार अर्ज तपासणी करून शेजारील शेतकऱ्यांना नोटीस पाठवून त्यांचे म्हणणे मांडण्याची संधी देतात. सर्व बाबीचा तपास करून तहसीलदार निर्णय घेतात. यामध्ये अर्जाची तपासणी, प्राथमिक तपासणी करतात. अर्जामध्ये दिलेले माहिती आणि जोडलेली कागदपत्रे तपासणी जातात व शेजारी शेतकऱ्यांना नोटीस पाठवली जाते. त्यानंतर सर्वेक्षण आणि तपासणी केली जाते. त्यानंतर सुनावणी घेतली जाते. त्यानंतर निर्णय घेतला जातो आणि अंमलबजावणी केली जाते. अशा पद्धतीने तहसीलदार प्रक्रिया करतो. तहसीलदारकडे रस्त्यासाठी अर्ज करण्यासाठी साधारणतः फी आकारली जात नाही. तथापि काही ठिकाणी अर्ज प्रक्रियेत लहान प्रमाणात प्रशासकीय शुल्क आकारले जाऊ शकतात. त्या संदर्भात तहसीलदार कार्यालयामध्ये नियम अवलंबून असते. तसेच आपण रस्त्यासाठी, रस्ता मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सुद्धा अर्ज करू शकतो. त्यामध्ये सुद्धा अर्ज तहसीलदाराला सांगितल्या पद्धतीने डॉक्युमेंट या पद्धतीने जिल्हाधिकारी अर्ज करू शकतो. आपण समजून घेऊया की जिल्हाधिकारी व तहसीलदारी अधिकारी यांच्याकडे अर्ज केल्यानंतर काय फरक असतो. तहसीलदारकडे अर्ज केल्याने प्रक्रिया जलद होऊ शकते, कारण ते स्थानिक पातळीवर काम करतात. तर जिल्हाधिकारी अर्ज केल्यावर प्रक्रिया थोडी अधिक वेळ होऊ शकते. त्यामुळे तहसीलदारमध्ये कार्यालयमध्ये त्यामुळे जलद करण्यासाठी तहसीलदार कार्यालयामध्ये आपण अर्ज करू शकतो. जर तहसीलदाराच्या निर्णयावर तुम्ही जर असंतोष असल्यास तुम्ही जिल्हाधिकारीकडे अपील करू शकतात. तसेच तुम्ही कोर्टामध्ये सुद्धा अर्ज करून जमिनीपर्यंत जाण्यासाठी रस्ता मागणी करू शकता, परंतु न्यायालय प्रक्रियेमध्ये थोडासा अधिक वेळ लागू शकतो. जर तुम्हाला तहसीलदार कार्यालयामध्ये जर तहसीलदार कार्यालयाचा निर्णय जर असंतोष असेल तर तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालय किंवा कोर्टात दाद मागू शकतात. तसेच भारतीय सुविधा अधिकार अधिनियम 1882 अंतर्गत आपण रस्ता मागणी करू शकतो. ग्रामपंचायत, नगरपालिका, नगरपंचायत व महापालिकेच्या हद्दीतील रस्ता अधिकार आपण मागणी करू शकतो, ज्या त्या ग्रामपंचायत, नगरपालिका, महापालिकेकडे अर्ज करून.